जरी काही लोक बेईमान झाले असले सोडून गेले असले तरी त्या सर्व जागा आम्ही ताकदीनं लढवू आणि पुन्हा जिंकून आणू हीच आमची तयारी आणि हा हीच आमची रणनीती ठीक आहे शिवसेनेचे उमेदवार नक्कीच मी आता तेच सांगितलं ज्या आमच्या जागा आहेत जिथे दोन हजार एकोणीस साली आमचे आमदार जिंकून गेले आणि ते नंतर त्यांनी पक्षांतर केली त्या प्रत्येक मतदारसंघामध्ये आम्ही निवडणूक लढवू आणि जिंकू राव सर तुम्ही गेलेल्या ठिकाण गिरीश महाजन दिलं बदलापूरच्या घटनेच्या संदर्भात त्यांनी म्हटलेलं की ह्या घटनेच्या मागे अनेक लोकांनी राजकीय पोळी शिकण्याचं आणि तोंड सुरू घेण्याचं काम केलेलं आहे बघा गिरीश महाजन हे काल बदलापूरला गेले होते आणि बदलापूरच्या जनतेनं गिरीश महाजन यांना जे प्रश्न विचारले त्याची उत्तर ते देऊ शकले नाही मंत्री असले किंवा सत्ताधारी असले तरी काल जनतेच्या रोषाला किंवा संतावाचा सामना, सामना ते करू शकले नाही आणि जेव्हा जनतेशी सामना केला जात नाही तेव्हा मग विरोधकांचा हात आहे विरोधकांचं कारस्थान आहे विरोधक राजकीय पोळी शकत आहेत अशा प्रकारचे आरोप करायचे त्याला काय अर्थ नाही तुम्ही मंत्री आहात तुम्ही सरकार आहात तुमच्या राज्यामध्ये जर महिलांवर अत्याचार वाढले असतील लहान मुलांवर मुलींवर बलात्कार होत असतील तर तुम्ही जबाबदारी घेऊन त्याग केला पाहिजे सत्तेचा आमच्याकडे काहीच राहिलं नाही फक्त देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करायची राजीनाम्याची मागणी करायची कारण देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राची वाट लावली बोला देवेंद्र फडणवीस आल्यापासून महाराष्ट्र बदनाम झाला महाराष्ट्राची वाट लागली महाराष्ट्राचं राजकारण गढूळ झालं विषारी झालं या सगळ्याचे जबाबदार फक्त देवेंद्र फडणवीस आहेत राज्यात अशी मोठी घटना पोलिसांची भूमिका संशयास्पद असते पोलिसांची ही देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री असल्यापासून कायम संशयास्पद राहील पोलिसांवर कायम दबाव असतो गुन्हेगारांना सोडण्यासाठी दबाव असतो आपल्या पक्षाच्या गुन्हेगारांना मदत करण्याचा दबाव असतो भ्रष्टाचारांना वाचवण्याचा दबाव असतो त्याच्यामुळे आम्हाला पोलिसांची दया येते वामन म्हात्रे वामन म्हात्रे पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे जर तू म्हणत असेल एखाद्या बा महिला बातमीदाराला की इतक्या जोरात बातम्या का देत आहे तुझ्यावर तर बलात्कार झाला नाही ना म्हणजे त्यांची इच्छा त्या मुलीवरती बलात्कार करण्याची होती का ही जर भाषा असेल तरी महाराष्ट्राच्या संस्कृतीला शोभणारी नाही आणि पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा केला गुन्हा दाखल केला पाहिजे पण त्या भागाचे पोलीस आयुक्त हे सुद्धा मिंधेच आहेत